सूर्य मावळत होता आणि ऐंशी वर्षांचे आनंदराव आपल्या लाकडी खुर्चीवर बसले होते. त्यांच्या हातात एक जुने पुस्तक होते, पण त्यांचे डोळे पानावर नसून खिडकीबाहेरच्या रिकाम्या रस्त्यावर खिळले होते. त्यांची पत्नी कमलाबाई आतून देवघरातून भजन म्हणत होत्या. तिचा आवाज थरथरत होता, पण त्यात एक शांतता होती. आज त्यांना त्यांच्या भूतकाळाची आठवण झाली. एकेकाळी याच घरात किलबिलाट होता. मुलांचे हसणे, खेळणे, भांडणे व आता शांतता होती. इतकी शांतता की भिंतीवरील जुन्या घड्याळाच्या टिक टिकचा आवाजही मोठा वाटत होता. त्यांचा एकुलता एक मुलगा शेखर बायको आणि मुलांसोबत परदेशात स्थायिक झाला होता. सुरुवातीला तो वर्षातून एकदा यायचा, मग दोन वर्षांतून एकदा आणि आता तर फक्त फोनवर बोलणेच उरले होते. आनंदरावांना आठवले, एकेकाळी ते स्वतः किती व्यस्त असायचे. नोकरी, मुलांचे शिक्षण, घराची देखभाल. त्यांना कधीच वेळ मिळाला नाही. आता त्यांच्याकडे खूप वेळ होता, पण तो घालवण्यासाठी कोणीच नव्हते. कमलाबाईंनाही हेच वाटत होते. त्या दिवसभर घरातच असायच्या. कधी जुनी भांडी पुसत तर कधी देवघरात जास्त वेळ घालवत. एक दिवस रात्री जेवणानंतर आनंदराव आणि कमलाबाई अंगणात बसले होते. पूर्ण चंद्र आकाशात चमकत होता.
आज शेखरचा फोन आला होता.
कमलाबाई हळूच म्हणाल्या. काय म्हणाला? आनंदरावांनी विचारले. तो म्हणाला, बाबा, आता तुम्ही दोघेही खूप थकले आहात. इकडेच या. इथे चांगले हॉस्पिटल आहेत, सोयीसुविधा आहेत. आनंदराव शांत राहिले. त्यांच्या चेहऱ्यावर अनेक भावनांचा कल्लोळ दिसत होता. काय विचार आहे तुमचा? कमलाबाईंनी विचारले. तिथे जाऊन काय करणार? आनंदराव म्हणाले. आपण इथे जन्मलो, इथे वाढलो. या घरातील प्रत्येक कोपऱ्यात आपल्या आठवणी आहेत. त्या सोडून कशा जायच्या? कमलाबाईंनी त्यांच्या डोळ्यातील वेदना ओळखल्या. पण आपल्याला त्यांची काळजी घ्यायची आहे, त्या म्हणाल्या. ती काळजी त्यांना आपल्या जवळ का नाही घ्यावी वाटली? आनंदरावांचा आवाज थोडा कठोर झाला. काही क्षण शांतता पसरली. मग आनंदराव उठले आणि म्हणाले, कमला, हे आपलं घर आहे. या घराच्या भिंतीमध्ये आपलं म्हातारपण सुरक्षित आहे. आपल्या आठवणी, आपले सुख-दुःख इथेच आहेत. आपल्याला आपलं आयुष्य इथेच जगायचं आहे. कमलाबाईंनी त्यांच्याकडे पाहिले आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आले.
त्यांना कळले की त्यांचे म्हातारपण हे फक्त त्यांच्या शरीराचेच नाही, तर त्यांच्या आत्म्याचेही होते, जे त्यांच्या घराच्या आणि जमिनीच्या तुकड्याशी जोडलेले होते. त्यांनी आनंदरावांचा हात धरला आणि दोघेही शांतपणे त्या चंद्राच्या प्रकाशात बसून राहिले, त्यांच्या आयुष्याच्या अंतिम पर्वाच्या साक्षीने.